कैलासवासी आनंदीबाई तगारे बालक मंदिर इथं आंतरराष्ट्रीय योग दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. बालविद्यार्थिनींनी योगासनांची एकूणच आपली आवड दाखवून दिली.
21 जून हा आंतरराष्ट्रीय योग दिन म्हणून सर्वत्र साजरा करण्यात येतो. या निमित्तानं विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात येतं. कैलासवासी आनंदीबाई द तगारे बालक मंदिरात देखील वर्षभर विविध कार्यक्रमांचं आणि उपक्रमांचं आयोजन करण्यात येतं. दरम्यान शनिवारी 21 जून रोजी संस्थेच्या सचिव वीणा पत्की यांच्या मार्गदर्शनाखाली आणि मुख्याध्यापिका मनीषा दिकोंडा यांच्या प्रमुख उपस्थितीत आंतरराष्ट्रीय योग दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. या निमित्तानं बालविद्यार्थिनींचा अर्थात मोठ्या गटातील 50 विद्यार्थिनींनी विविध योगासनं करून आपल्यातील योगाबद्दलची एकूणच आवड दाखवून दिली. यावेळी योग साधना मंडळ सोलापूरच्या अध्यक्षा रोहिणी उपळाईकर यांनी स्वतः या छोट्या विद्यार्थिनींचा उत्साह पाहून त्यांना मार्गदर्शन केलं आणि त्यांच्याकडून काही योगासनं करून घेतली.
आता आपण मिळून म्हणूयात, मिळून म्हणूयात. मुलांचं, मुली म्हणा, मुली छोट्या.
याला विद्यार्थिनींकडून उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. प्रारंभी प्रार्थना झाली, त्यानंतर योगासनं घेण्यात आली. या बालविद्यार्थिनींसमवेत शिक्षिका आणि सेविका यांनीही योगासनं करून मोठ्या आनंदात उत्साहात हा आंतरराष्ट्रीय योग दिन साजरा केला. यावेळी बालक मंदिरच्या शिक्षिका अनुजा कुलकर्णी, प्राजक्ता आपटे, निशिगंधा जाधव, पूनम ठाकूर, संध्या कुलकर्णी, सेविका राहीबाई निंबाळकर, वैशाली गावडे, रेखा गावडे, सुलक्षणा सोनवणे, पूजा जाधव आदींची उपस्थिती होती.